गिरीश महाजन यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर चांगलीच टीका केली आहे त्यांनी म्हटलं आहे की उद्धव ठाकरेंना वाटत असेल की हा निकाल चुकीचा आहे तर त्यांनी नक्कीच सर्वोच्च न्यायालयामध्ये न्याय मागावा नार्वेकरांवर टिप्पणी योग्य नाही हे आहे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी न्यायव्यवस्थेवर बोलले हे अशोभनीय आहे त्याचप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाचे दार त्यांच्यासाठी उघड आहे त्यांनी नक्कीच तिकडे जाऊन न्याय मागावा असे देखील टीका त्यांनी उद्धव ठाकरेंसह संजय राऊत यांच्यावर केले आहे उद्धव सांगितलंय था किंवा नार्वेकरांनी जो निर्णय दिलाय तर तो, तो सुप्रीम कोर्टाच्या विरोधात आहे यावर आपलं काय मत हो आहे मला वाटतं उद्धवजींना जर असं वाटत असेल की हा दिलेला काल चुकीचा आहे सुप्रीम कोर्टाच्या विरोधात दिलेला आहे तर मला वाटतं त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये जावं सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी जावं तिथे त्यांनी दाद मागावी परंतु ज्या भाषेत शिडक्या भाषेत टिप्पण्णी केली जाते आहे विधानसभेच्या अध्यक्षांबद्दल अस तिथला ज्युडिशल पॉवर त्या ठिकाणी आहे आणि त्यांच्याबद्दल जे जा बोललं जातं आहे मला वाटतं ते अतिशय आक्षेपार्ह आहे आणि आताच नाही तर मग इलेक्शन कमिशनच्या निर्णयानंतर असेल उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर असेल सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर असेल संजय राऊत उद्धवजी यांनी जी टिप्पणी केलेली आहे खरं खरं ती म्हणजे फार तर शोभनीय नाही आहे अतिशय शेळक्या भाषेमध्ये ते या सगळ्या न्यायव्यवस्थेवर टिप्पणी करतात बोलत आहेत पण मला असं वाटतं की त्यांना अजूनही सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे उघडे आहेत त्यांना जर निकाल पडत नसेल तर त्यांनी वरती जावं तिकडे दाद मागावी